पहिले तर बरोबर आहे. आता मी परत दुसरं आहे त्याला बी साफ करताय. जरा नरम नरम वाटतंय, बघूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं 30 दिवस 30 व्हिडिओच्या 10व्या 11व्या 12व्या व्हिडिओमध्ये. 2-3 दिवसापासून जाम इश्यू चालू होता म्हणून व्हिडिओ जरा लेट झाले. आज ना मी बनवणार आहे ना वेगळ्या प्रकारचं सँडविच. मी ना आधी सामान घेतलं, अंडी फोडून बघितलं, हे दोन वेगवेगळे गरकाला दिसतात. अर्धे बोले एकत्र करताय. हे बघ, सामानवर सगळं लावून ठेवलंय. ब्रेड घेतलाय, बटर घेतलंय, चीज पॅटी आणि सगळं मेयोनीज आहे. ते कांदा टोमॅटो कापून पहिलाच सगळं करून ठेवलंय. आता ब्रेड मी काय वेगळं करणार आहे ना, टोस्ट आहे ना त्याचं भाजणार आहे, पण वेगळ्या पद्धतीचं. बघा तुम्ही पुढे. आता मी लावले mayonnaise, tandoori mayonnaise, chipotle mayonnaise, ketchup, त्या बाजूला गार्लिक मेयोनीज आणि एक साधंच मेयोनीज, नॉर्मल मेयोनीज. सगळं घातलं, ठेवलं सगळं सामान. आता ना हे ब्रेड अशावर ठेवताय. बघा तुम्ही आता काय करताय मी. चमचा बाहेर काढायला लागेल. हां असं ना, बघा अंड्याच्या याच्यानंच टाकताय आणि त्या पॅनमध्ये टाकलं आहे. आता मी दाखवतो तुम्हाला, थांबा जरा. ब्रेडलाच मी अंडे लावलंय. बघू बोललो नवीन ट्राय करू काहीतरी. जसं शिजलंय ना, अंडे पण शिजतंय ना, ब्रेड पण शिजतंय आणि आतमध्ये त्यांच्या भाज्या बी. हे बघा असं केलं होतं. आता सगळं मला लावायचं आहे त्याच्यानं. खुल्लं नसतं ना, आम घाण करून ठेवले म्हणे चिकट चिकट. तो सगळं अंडे टाकते एकाच्यानंच. अंडे बाहेर आले. बंद करा, घाण करतो मी, लय घाण.
मी ना अंड्यामुळे चिटकलं होतं, एक साईडला चिटकलं. ज्या पहिला आपण सुरुवातीला गरम करतो ना त्या बाजूस ते चिटकलं होतं, त्याला काढायला व्यवस्थित ते चमच्याशी काढायचं निघतंय. मी सकाळी बघितलं तुम्ही गेलो सबवेला, तर ते 80 रुपयाचा बर्गर आहे, तो खाल्ला मी.
ते दाखवायला तर ठेवायचं ना याचा.
पहिलाच भूक लागलेली,
कसं दिसतंय काय आहे सबवे.
आता घेतलं हे.
पिशवी आहे ना, फोटो काढलाय मी, पाठवू.
मस्त आहे, मस्त आहे, मीच बनवलं, मस्त लागतंय. याच्या आधी तर मी हे पण बनवलेलं आहे, म्हणजे ते डायरेक्ट असे गोल गोल भाज्या करण्यापेक्षा चॉपरमध्ये सगळ्या भाज्या मिक्स केल्या तर नॉनव्हेज बी एकदम बारीक ते लावलं होतं ब्रेडमध्ये. रात्रीचं जेवण, भेटू उद्या सकाळी.
The next day.
आज ना कितवा दिवस आहे, त्याला 2-3 दिवस ना व्हिडिओ कमी झाले असतील, कारण की थोडा प्रॉब्लेम चालू होता. एक ते डोळ्याजोडणं त्यांची व्हिडिओ होती, हां नेम सेरेमनीची म्हणजे व्हिडिओ होती. तिचा प्रॉब्लेम काय होता म्हणजे ती ना चाइल्ड पॉलिसीमध्ये येत आहे, म्हणून मी यूट्यूबला विचारलं होतं की ती टाकली का चालेल का, कारण की यूट्यूबची लय पॉलिसी बेकार आहे, काय माहिती कोणाविषयी बघितलं काही नाही ना मग डिलीट करते काय कसला सीन झाला. मी एका ॲन्युअल फंक्शन म्हणजे बारक्या मुलांचा प्री स्कूलचा ना व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूब चॅनलला, तो चॅनलच व्हिडिओ टाकलं, डेंजर पॉलिसी आहे म्हणून ते मी व्हिडिओ टाकलेच नाही. आज ना मी बनवणार आहे सीताफळचं आईस्क्रीम, सगळं सामान आणलं मी. आता मला बघायचं आहे हे कसं साफ करायचं, म्हणजे टेन्शन आहे. आहे ना बा आणले क्रीम आहे, यांचं कोणची ॲडव्हर्टाईज नाही, आता येतील माझ्याजवळ ॲडव्हर्टाईजला. मी नाही बघितलं का यूट्यूबला एकाने टाकलं आहे याच्यान सोलाचं, याच्यान टाकायचं घर हळूहळू करायचं म्हणजे बिया वेगळ्या निघतात. बघूया आपण करूया आता. पहिल्यांदा एकच साफ करू, आला एक्सपेरिमेंट फेल जायला, सगळं बिया तुटल्या मग ते नंतर बऱ्यापैकी सोललं आहे बा, त्यांची परत काढा. 1 2 3 हाय तो त्रास आहे नाही सीताफळ नाही ज्याला डगर आहे बा, काय म्हणते, जाम विचार केला जाम जाम भेटेल माणसं काय मी नाही. आताच मी सीताफळला सांगतोय, सीताफळच्या फॅमिलीला कंच सीताफळ आहे ते मला बी नाही माहिती, गावठी आहे, देशी आहे, इंग्लिश आहे, ज्याला कैसे तरी सोडलं आहे. तुम्हाला नाव ठेवते म्हणून घरा येऊ नका. जे काय ते आहे खालतीच यूट्यूबच्या आहे खालतीच बघ, कमेंट कर, जे काय ते आहेच करू, नाही तर येचाल घरा. पहिले तर बरोबर आहे. आता मी परत दुसरं आहे त्याला बी साफ करताय, जरा नरम नरम वाटतंय, बघूया. हो बरोबर आहे, बघ सगळं पिकलं आहे, व्यवस्थित आहे. याला ज्या म्हणतात त्याला साफ करून घेत आहे. हे जाम भरलाय आणि जाल पल्प दोन दोन हाताने
बघा.
हलक्या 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 करायचं आहे, अडकतं नाही, बिया बिया ते बघ परत खोला द्यायला, वरती खालती करायचं आहे, परत हळूहळू चालून. आता अडकलंय, आता आता तर होतच नाही, तुटू नको लय एकदा तर लागलं. बाबा निघले निघाले निघाले. काढतं. हे ना पहिला मी दूध काढून ठेवलेलं, बोललो फुल क्रीम दूध पिवायला नाही भेटत, मग टाकतोय मलाई क्रीम क्रीम मस्त घट्ट झाली, मग टाकली. आता टाकतोय मिल्क पावडर. हे सगळं घातलंच नाही, खडं ठेवायचं नसतं, घात मिक्सरमध्ये वाटेल ते बरोबर. आता टाकू आपण पल्प कवर पूर्ण जरासं ठेवू.
तत्पर्यंत वाटायला लागलं घट्ट नाही तोपर्यंत. ज्याला एक घट्ट व्हायचं जास्तच पातळ होत आहे, उलट चाललंय काय म्हणून ती मशीन लागते, ती खरं खरं ती फिरते नाही जी. काय माहिती काय बोल, खायचं तर मनच आहे. माझा ना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हेच आहे, सगळी तयारी करायची असते, सगळे सामान वगैरे जेवायचं असतं, पण मी जे काय लागतं तेवढंच सामान देतो. त्याच्यानंतर काय लागतंय आता मला हे टाकायला काय पाहिजे, भांडे पाहिजे, त्याच्याने आईस्क्रीम गोठेल फ्रीजमध्ये ठेवते, मग ते आता काय शोधतं भेटतच नाही. काय ठेवलं आहे हे प्लॅस्टिकचं जाम बारक्या बारक्यात बघते थांबा. सगळं शोधला, आता डबा भेटला परफेक्ट. आणि दोन्ही पाकिटे टाकले. हो घट्ट का नाव आहे माहिती आता कसं झालं. 2-3 वेळा पडला माझ्यावरची, सगळी घाण करून ठेवले. बघा कसं दिसतंय, घट्ट दिसतंय वाटतंय का घट्ट? थोडं थोडं वाटतंय. भरला रा पूर्णच भरला, बरं झालं एकानंच जायला. तेव्हा आता फ्रीजमध्ये हे टाकायचं का, साफ करतो व्यवस्थित. टाकले ते बी लगेच झालं आतमध्ये. दाखवू का तुम्हाला? अरे आहे का नाही? आहे का? ठेवू, भेटू आता उद्या 12 तासान 4 तासान काहीतरी थंड करून. तोपर्यंत मी दूध पितोय, त्यानं बी मिल्क टाकलं मी, मिल्क पावडर हे बी साफ करत आहे. बघा आईस्क्रीम शैले टाईट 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 आहे गॅप राहिला.
नीट चेक कर ना, आईस छानशी.
हा आणि गॅप करायला जाईल ना आतमधून,
नाही जाईल, बर्फ नाही जाईल,
वरच जाईल.
मस्त झाली. दोन दिवस ठेवायला पाहिजे, उद्याला होईल ते. गोड नाही झाला.
बरोबर ना?
तुझ्याकडं.
लय बरं.
घावलं नाही तर चांगलंच आहे, पण जर काही घावलं आप्पा तुमची एकट्याचीच नाही.
खरंच लय मस्त लागतंय. मी सकाळपासून 2-3 वेळा खाल्लंय. आता तुम्हाला पण दाखवतोय. डबा खपत आलाय. तुम्ही ट्राय करा सीताफळ आईस्क्रीम. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा.